Good morning students. बघा, आज आपण मराठीतलं वाक्य झटपट इंग्लिशमध्ये कसं करायचं ते बघणार आहोत. हा, तयार आहात सर्वजण? बघा, चला झटपट इंग्रजी शिकूया. कशी शिकायची इंग्लिश आपल्याला? झटपट. आपण दररोज छोटे छोटे दैनंदिन वापरामधले जे वाक्य आहेत ते आपण दररोज बघत असतो, है ना? तर यामध्ये बघा, पहिलं वाक्य आहे येऊन खाली बस. बघा काय, येऊन येऊन खाली बस, येऊन खाली बस.
खाली बस.
कोण सांगते? येऊनला शब्द काय? कम. बरोबर आहे, कम. बसला
Sit down. Sit.
आणि खालीला Down.
Down.
Very good. वाचा,
Come sit down.
Come sit down. छान. आता बघा, दुसरं वाक्य आहे, छोटे छोटे वाक्य आहेत. टाकू नकोस, टाकू नकोस. बघा, टाकू नकोस. टाकू नकोसला काय? एखादं काम करू नको, त्याला काय वापरायचं? डोंट. काय वापरायचं? डोंट. डोंटचा अर्थ काय? Do not. म्हणजे do not, इथं ओ नाही फक्त, आणि ओच्या जागी आपण असं केलेलं आहे. म्हणजे डू आणि नॉट याचा मिळून शब्द तयार होतो don't. Don't म्हणजे करू नको, डू म्हणजे करणे आणि नॉट म्हणजे नाही, करू नको. मग इथं नकोस हा शब्द आहे म्हणून इथं आपण वापरायचा डोंट. आता टाकलेला शब्द काय? Drop. Don't drop, don't drop it. टाकू नकोस, ते टाकू नकोस किंवा टाकू नकोस. ओके, पुढचं वाक्य बघूया. ती येईल का? बघा, ती येईल का? ती येईल का? आता मला सांगा, कोणत्या काळातलं आहे रे वाक्य? भविष्यकाळ. बरोबर आहे. ती येईल का म्हणजे माहित नाही, येईल का नाही माहित नाही, म्हणजेच कोणता काळ आहे? भविष्य काळ आहे. बरोबर आहे, भविष्य काळ आहे. मग भविष्य काळ असल्यावर आपण काय वापरतो? Will. Very good, will. Will. तीला शब्द
She.
She. Will she आणि येणेला
Come.
येणेला come. Will she come? आणि प्रश्नार्थक चिन्ह. हे काय? प्रश्नार्थक चिन्ह. Will she come? ती येईल का? आलं लक्षात सर्वांच्या? ओके, आता पुढचं वाक्य बघूया. पुढचं वाक्य आहे ती खाली वाकली. ती खाली वाकली.
खाली वाकली.
बघा, तुम्ही असे जर शब्द वाक्य दररोज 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 म्हणले तर तुमची इंग्लिश खूप छान होईल. तुमचा इंग्रजीचा आतापासून दररोजचा सराव होईल. आलं लक्षात सर्वांच्या? ती खाली वाकली. वाकण्याला शब्द काय? तीला शब्द काय?
She. She.
वाकणे, बेंड.
Bend.
काय वाकणीला शब्द?
Bend.
Bend. आणि खालीला
Down. Down. Down.
Down. Very good. वाचा. She bent down.
She bent down.
She bent down. आपण पाचच वाक्य घेणार आहोत. पाचवं वाक्य मी इथं बघते, लिहिते. चला, पुढचं वाक्य बघा. मला ते आठवले.
मला
मला ते आठवले.
ते आठवले.
मला ते आठवले. मला सांगा.
I.
I. आठवणे, remember. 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 R E M R E M E M B E R.
R M E R.
R E M E M B E R. Remember. I remember it. I remember it. मला ते आठवले. पुढचं एक वाक्य घेऊ. पुढे चल. पुढे चल. तुषार, लक्ष दे. पुढे चल. चल शब्द गो.
Go.
पुढे अहेड.
Ahead.
Go ahead. पुढे चल. घेऊ अनेक वाक्य. किती गोड. किती गोड सांगा, काय येतं? आपण एखाद्या वेळेस म्हणतो ना, वाव किती गोड.
हां, सांगा. हा, किती गोड. आ नाही, सो स्वीट. काय म्हणायचं त्याला?
So
so sweet. बघा, सो स्वीट, किती गोड किंवा how sweet. हा, आलं लक्षात? समजलं सर्वांना? आवडलं? Okay, thank you. म्हणून आणा, वाचून या आणि रोज आपापसामध्ये एकमेकाला म्हणा. उद्या ज्या जो विद्यार्थी हे सगळे पाठ करणार आहे, म्हणजे म्हणणार आहे, त्याचा मी स्पेशली व्हिडिओ करणार आहे. आवडेल तुम्हाला?
हो.
Okay, thank you.